श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिकी एकादशी, ज्याला आपण देवउठनी एकादशी किंवा प्रबोधिनी एकादशी असेही म्हणतात, ही वैष्णव भक्तांसाठी अत्यंत पवित्र तिथी आहे. 2025मध्ये ही एकादशी रविवार 2 नोव्हेंबर रोजी साजरी करण्यात येईल. हिंदू धर्मानुसार या दिवशीच भगवान श्री विष्णू 4 महिन्याच्या योगनिद्रेतून जागे होतात, म्हणूनच तिला देव उठणी असे म्हटले जाते. या दिवसानंतर सर्व शुभ धार्मिक आणि विवाहाचे मुहूर्त सुरू होतात. या दिवशी भक्त लोक उपवास करतात, भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचे पूजन करून त्यांना तुलसीदल अर्पण करतात. अनेक ठिकाणी तुलसी विवाह याच दिवशी केला जातो, ज्याला अत्यंत पुण्यदायक मानले जाते. देवउठणी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी दिवे लावून गंगाजलाने स्नान करून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केल्यास सर्व पापांचा नाश होऊन घरात लक्ष्मीची कृपा आणि समृद्धी येते अशी श्रद्धा आहे. या एकादशीमुळे 4 महिन्यांपासून थांबलेले सर्व धार्मिक कार्य पुन्हा आरंभ करण्यास परवानगी मिळते आणि वर्षभरासाठी शुभ काळाची सुरुवात होते. यंदा देवउठणी कार्तिकी एकादशीच्या तारखेबद्दल बऱ्याच ठिकाणी संभ्रम निर्माण झालेला आहे. एकादशी ही नेमकी शनिवारी 1 नोव्हेंबरला आहे की रविवारी 2 नोव्हेंबरला आहे? बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्या एकादशी तिथीला दशमी तिथीचा स्पर्श होतो अशी एकादशी ग्राह्य मानली जात नाही. त्यामुळे 1 नोव्हेंबरला म्हणजेच वार शनिवार या दिवशी एकादशी तिथीला दशमी तिथीचा स्पर्श झालेला आहे. त्यामुळे ह्या एकादशीचा उपवास हा आपल्याला करायचा नसतो. हा उपवास जर आपण केला तर त्याचे अनेक प्रकारचे दोष आपल्याला लागतात आणि असं म्हटलं जातं की यामुळे घरामध्ये संकटे देखील तयार होतात आणि वर्षभर ज्या काही आपण एकादशी करतो तर त्याचंसुद्धा फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. त्यामुळे नेहमी सूर्योदयाने पाळलेली तिथी जी असते तर तीच ग्राह्य मानली जाते. त्यामुळे यावर्षी कार्तिकी एकादशी म्हणजेच देवउठणी जी एकादशी आहे तर ती रविवार 2 नोव्हेंबर या दिवशी साजरी करायची आहे. तर या दिवशी आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. तुम्ही या दिवशी उपवास नाही केला तरीही चालेल, पण आपल्याला
घरामध्ये या झाडाचं एक पान घ्यायचं आहे.
या उपायामुळे काय होईल तर घरात चहूबाजूने पैसा येईल, सर्व संकटे संपेल, प्रगती सुरू होईल, शत्रूंचा जो काही त्रास तुम्हाला होत आहे तर तो सर्व दूर होईल. त्याचबरोबर घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि देवी लक्ष्मीची अखंड कृपा जी आहे तर ती आपल्या घरावरती होईल. तर असा हा प्रभावी उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा.
म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून भगवान विष्णूंची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची भरपूर सेवा होते ते घर, ती जागा, ते स्थान सोडून माता लक्ष्मी या कधीच जात नाही. त्यामुळे भगवान विष्णूंची सेवा ही एकादशी तिथीवरती आवर्जून केली पाहिजे. त्यामुळे या दिवशी आपल्या घरामध्ये विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, व्यंकटेश स्तोत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र या सर्व स्तोत्रांचा आणि मंत्रांचा आपल्याला पठण करायचं आहे. त्याचबरोबर देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी कनकधारा स्तोत्रमचं पठण हे आवर्जून या दिवशी आपल्याला करायचं आहे. या दिवशी काही प्रमुख ज्या चुका आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या आहेत. त्यामध्ये जर तुम्ही उपवास करत नसाल तर चुकूनही या दिवशी आपल्याला तांदूळ जे आहे तर त्याचं सेवन करायचं नाही आहे. कांदा लसूण खाऊ नका. त्याचबरोबर लिंबू आणि जे तामसिक पदार्थ असतात तर ते सुद्धा या दिवशी खाल्ले जात नाही. जर आपण हे पदार्थ खाल्ले तर आपण केलेल्या सेवेचं कोणतंही फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. या दिवशी चुकूनही घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता या दिवशी भगवान विष्णूंची सेवा कशा पद्धतीने करायची, पूजा कशा पद्धतीने करायची, तर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट किंवा ताट घ्यायचं आहे, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. सकाळी स्वच्छ आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि ब्राह्मणामध्ये तुम्हाला आपल्याकडे जी रंगनाथ किंवा भगवान श्री विष्णूंची मूर्ती असते तर ती मूर्ती ठेवायची आहे. त्यावरती तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचा आहे. 108 वेळेस तुम्ही हा अभिषेक करू शकता किंवा दूध घ्यायचं, दुधामध्ये केसर मिक्स करून तुम्ही हा अभिषेक जर केला तर तुमच्या मनातील ज्या काही कठीणातील कठीण इच्छा असतात तर त्या तुमच्या पूर्ण होण्यासाठी मदत होत असते. नाही दूध आणि केशरचा अभिषेक करणं शक्य तर फक्त पाण्याने अभिषेक करा आणि त्यानंतर स्वच्छ मूर्ती पुसून तुम्हाला एका पाटावरती लाल वस्त्र टाकून त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती फोटो आणि मूर्ती जी काही असेल तर ती ठेवायची आहे. आणि तुम्हाला भगवान विष्णूंना हळदी, कुंकू, अक्षदा, चंदन, तुलसीदल आवर्जून अर्पण करायचं आहे. नैवेद्य अर्पण करायचा. नैवेद्यामध्ये एखादा फळ, पिवळ्या कलरची मिठाई किंवा पिवळ्या कलरचे एखादं फळ जे आहे तर ते तुम्ही अर्पण करू शकता. आणि भगवान विष्णूंची आरती करायची आहे. सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला भगवान विष्णूंची या दिवशी पूजा करायची आहे. अशा पद्धतीने पूजा केल्यानंतर जर तुम्ही हा उपाय केला तर याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते तुम्हाला बघायला मिळेल. बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरी आपल्या कष्टाचं, मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नाही. घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही, सतत संकटे सुरू होतात, आपल्या घराची प्रगती ही कुठेतरी थांबून जाते. एखाद्या आपल्या आजूबाजूला अशी जळाऊ प्रवृत्तीचे लोक राहतात ना की त्यांना आपली झालेली प्रगती बघवत नाही आणि यालाच आपण शत्रुपीडेचा त्रास जे आहे तर ते म्हणत असतो. आपल्या रिलेटिव्ज हे असू शकतात की किंवा आपल्या आजूबाजूचे जे लोक आहेत तर ते असू शकतात. त्यामुळे आपल्या घराला कुठेतरी नजर लागलेली असते, घराची, पतीची, मुलांची प्रगती थांबून जाते, घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, कटकट जे आहे तर ते सुरू होते. आणि त्याचबरोबर या दिवशी जर आपण हा उपाय केला तर नक्कीच आपल्या जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होतात आणि या सर्व ज्या गोष्टी आहेत तर त्या आपल्या पूर्ण प्रगतीवरती खूप परिणाम करत असतात. तर आता हा उपाय कसा करायचा ते आपण बघूया. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर
आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात, तर त्या झाडं जे आहेत तर त्याचं एक पान आपल्याला घेऊन यायचं आहे. सर्वांनाच माहीत आहे की या दिवशी तुळशीच्या झाडाला पूजनासाठी खूप महत्त्व असतं. प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस असते, तर या तुळशीच्या झाडाच्या पानाचा एक अतिशय प्रभावी असा हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर आता हा उपाय कसा करायचा ते आपण जाणून घेणार आहोत. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कार्तिकी एकादशीच्या दिवशी तुळशीचा निर्जला उपवास असतो, त्यामुळे आपल्याला जे या दिवशी चुकूनही तुळशीच्या झाडाचं पान तोडता येत नाही, तर आपल्याला शनिवारीच तुळशीची जी पानं आहेत तर ते तुम्हाला तोडून ठेवायचे आहे. आता या उपायासाठी तुम्हाला किती पान लागणार आहे तर फक्त एक पान तुम्हाला म्हणजेच एक तुळशीचं दल जे असतं ना तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ज्या ठिकाणी श्रीहरी विष्णूंची पूजन केलेलं आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे. दिवा वगैरे प्रज्वलित असावा दिवसभरामध्ये, सकाळी संध्याकाळी जमेल त्या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हे जे दल आहे म्हणजेच तुळशीचं जे पान आहे तर ते आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला श्रीहरी विष्णूंची जी सहस्रनामावली, विष्णू सहस्रनामावली आहे, ज्यामध्ये भगवान विष्णूंची 1000 नावं सांगण्यात आलेली आहे, तर त्याचं पठण करायचं आहे. म्हणजेच काय तर पहिलं आपण जे पान आहे तर ते हातात घेतलं, भगवान विष्णूंचं पहिलं नाम वाचलं की ओम विष्णवे नमः, की हे जे पान आहे तर श्रीहरी विष्णूंच्या चरणी अर्पण करायचं. परत ते उचलायचं, दुसरं नाव वाचायचं, श्रीहरी विष्णूंच्या चरणी परत ते अर्पण करायचं, तेच पान परत उचलायचं, तिसरं नाव वाचायचं आणि परत ते श्रीहरी विष्णूंच्या चरणी अर्पण करायचं. असं 1000 वेळेस करायचं. 1000 वेळेस झालं की श्रीहरी विष्णूंना प्रार्थना करायची की माझ्या घरातील जे काही दुःख दारिद्र्य आहे तर ते सर्व दूर करा. तुमची अखंड कृपा असू द्या. तुमची मनातील एखादी इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी श्रीहरी विष्णूंकडे प्रार्थना करायची आणि त्यानंतर हे पान एका लाल कपड्यामध्ये बांधून आपल्याला आपल्या पैशांच्या ठिकाणी तिजोरीमध्ये वगैरे तुम्हाला ठेवायचं आहे. अशा पद्धतीने हा उपाय तुम्ही करून बघा, याचा तुम्हाला खूप चांगला फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.